हे अखंड विश्व निर्माण करणारे देव म्हणजे ब्रह्म, विष्णू आणि महेश हे तिन्ही देव. आणि या तिन्ही देवांची ताकद ज्यावेळेला एकत्र आली अखंड या विश्वाच्या कल्याणासाठी, ती ताकद म्हणजे गुरुदेव दत्त हे आपलं दैवत. तर बांधवांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक मंदिर आहेत दत्तात्रय महाराजांची. तर सगळ्यात महत्त्वाचं जे मंदिर आहे ते मंदिर म्हणजे गाणगापूरचं दत्तस्थान. आणि या गाणगापूरच्या दत्तस्थानाचं महात्म्य आज या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. त्या ठिकाणी संगमाचं रहस्य, त्या ठिकाणचा असणारा औदुंबराचा वृक्ष कुणी लावला, अष्टतीर्थांचं जर आपण दर्शन घेतलं, त्या ठिकाणी स्नान केलं तर काय पुण्य प्राप्त होतं, सगळ्या गोष्टींचं रहस्य आज आपण गाणगापूरचं जाणणार आहोत. कारण बांधवांनो, ही इतकी भूमी पुण्यवंत आहे की आजही त्या ठिकाणी दत्तात्रय महाराज भिक्षेसाठी येतात आज सुद्धा. आणि त्यासाठी बांधवांनो, हा व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत. व्हिडिओ पाहिल्यानंतर ज्या पुण्यभूमीतून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा आणि शेवटी कमेंट म्हणून आम्हाला गुरुदेव दत्त अशी एक कमेंट नक्की द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर बांधवांनो, नरसोबा वाडीवरून गुरु निघाले ते थेट गंधर्वपूर म्हणजेच आजचं गाणगापूर हे क्षेत्र. आणि याच ठिकाणी भीमा अमरजा या संगमावरती प्रकट झाले. तिथं त्यांनी दोन तपवास्तव्य केलं आणि इथे अनेक मूढजनांचा उद्धार करून त्यांना सन्मार्गाला लावलं. गुरु महाराज इथेही गावात भिक्षेसाठी जात आणि तेथे त्या ठिकाणी अनेक लीला महाराजांनी त्या ठिकाणी केल्या, अनेक लोकांना आशीर्वाद दिले. आणि त्याचप्रमाणे बांधवांनो, गुरु महाराजांनी आशीर्वाद दिलेला तो रजक बिदरचा राजा घराण्यात जन्माला आला आणि त्या राजाला त्याच्या मांडीला एक गाठ आली, त्याला एक आजार झाला. या राजानं अनेक उपचार केले तरी त्याला काही फरक पडेना. त्याच वेळी शेवटी एका नोकरानं सांगितलं की महाराज, तुम्ही गाणगापूरला जा. आणि या नोकराच्या सांगण्यावरून तो बिदरचा राजा श्री गुरूंच्या दर्शनाला श्री क्षेत्र गाणगापुरी आपल्या लवा जाम्यासह तो त्या ठिकाणी आला. आणि त्याच वेळी गुरु संगमावर साधनेसाठी बसली होती. दर्शनासाठी राजा येताच श्री गुरु त्याला म्हणाले, काय रे रजका, इतकी वर्ष कुठं होतास आणि आज आठवण झाली का तुला गुरुची? शब्द ऐकताच राजाची पूर्व जन्म स्मृती जागी झाली. डोळ्यासमोर कुरपूरचं दर्शन दिसू लागलं आणि राजानं ताटकाळ लगेच गुरूंच्या चरणावरती लोटांगण घातलं. आपल्या अश्रू नयनांनी श्री गुरूंचा चरण कमलावरती अभिषेक सुरू केला. आणि बांधवांनो, ही जी घटना घडली ते क्षेत्र म्हणजे गाणगापूर. आणि त्याच्यानंतर या राजानं मोठ्या सन्मानानं श्री गुरूंना दरबारी घेऊन आला. या राजानं मोठ्या सन्मानानं भक्तिभावानं गुरूंची पूजा त्या ठिकाणी केली आणि त्या ठिकाणी श्री गुरूंनी त्या यवन राजाला श्री शैल्य पर्वतावरती उद्धारासाठी बोलवलं आणि स्वतः महाराज गाणगापुरी आले आणि गाणगापुरी सर्व शिष्यांना बोलावलं. त्या ठिकाणी गुरुपदेश केला आणि स्वतः शैल्यावरती जाण्यासाठी संगमावर आले. श्री गुरूंनी त्या ठिकाणी अदृश्य होताना 4 प्रसाद पुष्प आपल्या शिष्यांना पाठवली आणि जाताना सर्व भक्तांना सांगितलं की मी जरी देहरूपाने इथं नसलो तरी सद्भक्तांना दर्शन नेहमी या ठिकाणी घडल आणि भक्तांच्या कल्याणासाठी निर्गुण पादुका त्या ठिकाणी ठेवल्या. आणि म्हणूनच बांधवांनो, आजवर लाखो भक्तांचं दुःख आणि संकटाचं निवारण ते होतं, कारण अखंड विश्वाचा मालक त्या ठिकाणी आहे. श्री गुरु अदृश्य झाले तो दिवस म्हणजे माघ वैद्य प्रतिपदा. श्री क्षेत्र गाणगापूर इथे आजही भव्य असा उत्सव साजरा केला जातो, म्हणजेच गाणगापूरची यात्रा. तर बांधवांनो, गुरूंच्या पावन पदस्पर्शानं झालेली ही भूमी पुण्य आजही त्या ठिकाणी आपण पाहतो. कित्येक लोक येतात त्या ठिकाणी दुःखी, काहींच्या अंगात वाईट शक्ती शिरलेली असते म्हणजेच भूतबाधा. कित्येक लोक येतात, परंतु त्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर ती भूतबाधा पळून जाते. अशी पुण्यभूमी गाणगापूरची. तर बांधवांनो, श्री क्षेत्र गाणगापूरच्या गावाच्या मध्यभागी दत्तप्रभू श्री गुरुसिंह सरस्वती महाराज यांचा आकर्षक असा मठ आहे आणि याच मठात स्वामी महाराजांनी निर्गुण पादुका प्रसाद म्हणून ठेवल्या. आजही देवळात गेल्यानंतर भिंतींच्या झरोक्यातून दत्तप्रभूंचं दर्शन घडतं, तसंच निर्गुण पादुकांचं दर्शन घडतं. आणि याच ठिकाणी सर्व जी पूजा आहे, विधी आहे, अत्यंत कडक सोहळ्यात होत असल्यामुळं दर्शन थोडं लांबवून घ्यावं लागतं. तरीही या दर्शनानं मनाला प्रसन्न होते, स्वर्ग सुखाचा आनंद प्राप्त त्या ठिकाणी होतो दर्शनानं. निर्गुण पादुका मठापासून भीमा आणि अमरजा याचा जो संगम आहे ती फक्त 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती आहे. तिथे आलेले भाविक, लाखो भाविक संगम स्नानासाठी येतात. भीमा आणि अमरजा संगमानंतर बांधवांनो अष्टतीर्थ स्नानासाठी भाविक त्या ठिकाणी जातात. तर बांधवांनो, अष्टतीर्थांची जी नावं आहेत पुढील प्रमाणे आहेत बघा. षटकोन तीर्थ, नृसिंह तीर्थ, भगीरथी तीर्थ, पापविनाशी तीर्थ, कोटी तीर्थ, रुद्रपाद तीर्थ आणि चक्रेश्वर तीर्थ आणि शेवटी आठवं मन्नत तीर्थ. आणि बांधवांनो, याच तीर्थावरती स्वामी महाराजांनी रत्नाई नावाच्या बहिणीला पूर्व जन्माचं पातकाचं नाश करण्यासाठी स्नान करण्यासाठी सांगितलं होतं. याचा जो उल्लेख आहे बांधवांनो, गुरुचरित्र ग्रंथामध्ये आजही आपल्याला सापडतो. आणि याच्यामुळे त्या ठिकाणी पूर्व जन्माचं पाप नष्ट करण्यासाठी लाखो भाविक त्या ठिकाणी जातात अष्टतीर्थावरती स्नान करण्यासाठी. निर्गुण पादुका मंदिर ते संगम या रस्त्यावरती जर आपण पाय वाटेनं गेलं तर बांधवांनो त्या ठिकाणी आजही देवाचं शेत आपल्याला लागतं. विश्रांती कट्टा दिसतो. म्हणजे स्वामी ज्या वेळेला संगमावरती जातात त्यावरती स्वामी जाताना त्या कट्ट्यावरती बसायचं, तो विश्रांती कट्टा आजही त्या ठिकाणी आपला पाहावयास मिळतो. त्याच रस्त्याने जर आपण पुढे गेलो तर भस्माचा डोंगर लागलेला दिसतो आपल्याला. भस्माचा डोंगर आजही लाखो भाविक त्या ठिकाणी भस्म आणि विभूती घेऊन जातात विश्वासानं. तर बांधवांनो, संगमावरती संगमेश्वर मंदिर आहे आणि या संगमेश्वर मंदिरामध्ये स्वामी अधिष्ठानासाठी बसत. बांधवांनो, आजही त्या ठिकाणी सुंदर असं तसं मंदिर आपल्याला साक्ष देत आहे. आणि बांधवांनो, विशेष म्हणजे अतिशय महत्वाचं आपण पाहणार आहोत रहस्य की संगमावरील बांधवांनो औदुंबराचा वृक्ष, की हा औदुंबराचा वृक्ष झाला तरी तयार कसा? सुंदर अशी त्याची कथा आहे बांधवांनो खरोखर, की या ठिकाणी नरहरी नावाचा ब्राह्मण होता आणि ह्या नरहरी नावाच्या ब्राह्मणानं स्वामींची फार मोठी भक्ती केली होती, कारण त्याला व्याधी झाली होती, ती व्याधी बरी होत नव्हती, एक मोठा आजार झाला होता. आणि त्यावेळी स्वामींनी सांगितलं की एक शुष्क काठी त्याला दिली आणि पूर्व दिशेला लावायला सांगितली स्वामींनी स्वतः, आणि दररोज पाणी घाल सांगितलं आणि दररोज तो पाणी त्या ठिकाणी घालू लागला. स्वामींनी सांगितलं होतं की ज्या दिवशी या वृक्षाला पालवी फुटेल, हळूहळू हा वृक्ष मोठा होईल, तशी तुझे व्याधी बरी होतील. हा नरहरी ब्राह्मण दररोज या शुष्क काठीला पाणी घालत होता. नरहरी ब्राह्मणाची भक्ती पाहून, निस्वार्थ भक्ती पाहून स्वतः ठिकाणी महाराज त्या ठिकाणी आले आणि महाराजांनी आपल्या कमंडल मधलं पाणी त्या फांदीला घातलं आणि काय चमत्कार, त्या वाळलेल्या काठीला, शुष्क काठीला पालवी फुटली आणि हळूहळू झाड मोठं होऊ लागलं. तशी या नरहरी ब्राह्मणाची सगळी व्याधी दूर निघून गेली आणि भव्य असा औदुंबर वृक्ष पुढे तयार झाला. पण आजही बांधवांनो, ज्या वेळेला संगमावरती लोक येतात, भाविक येतात, लाखो भाविक येतात, औदुंबर जो वृक्ष आहे त्या औदुंबराच्या वृक्षाला आजही लोक पाया पडतात, नतमस्तक होतात, पाणी घालतात. त्याची कारणं ती आहेत बांधवांनो. आणि पुढचं म्हणजे बांधवांनो कल्लेश्वर मंदिर. गाणगापूर क्षेत्रातील पूर्व भागामध्ये कल्लेश्वराचं मंदिर आहे. भगवान शिवशंकराचं सुंदर असं मंदिर आहे, जागृत शिवालय आहे. तर या मंदिराचं रहस्य बांधवांनो की या ठिकाणी नरकेसरी नावाचा एक भक्त राहत होता. तो अफाट भक्ती कल्लेश्वराची करत होता. अहो, तो फक्त भगवान शिवशंकरालाच मानत होता, तो दुसऱ्या कुठल्याही देवाला मानत नव्हता. आणि येणाऱ्या लोकांनाही सांगायचा, भगवान शिवशंकराची भक्ती करा, अखंड सृष्टीचे मालक आहेत ते. कुठल्या देवाला तो मानत नव्हता. एक वेळ बांधवांनो स्वामींनी प्रत्यक्ष दर्शन दिलं या नरकेसरी नावाच्या भक्ताला आणि त्याला सांगितलं की बाबा रे, देव हा एकच आहे, सगळीकडे तोच आहे, एकच देव आहे, रूपा अनेक आहेत. आणि त्या भक्ताला ते पटलं. स्वतः स्वामींनी दर्शन त्या भक्ताला दिलं.
एक विशेष गाणगापूरचं की गाणगापूरला तर लाखो भक्त येतात स्वामींच्या दर्शनासाठी, महाराजांच्या दर्शनासाठी म्हणजे. परंतु कितीही मोठा व्यक्ती असला तरी बांधवांनो त्या ठिकाणी माधुगिरी मागतातच, माधुकरी भिक्षा मागतात. आणि बांधवांनो आजही त्या ठिकाणी स्वामी महाराज संध्याकाळी कोणत्या ना कोणत्या रूपात भिक्षेला येतात. स्वामी महाराज संगमावरती अनुष्ठान करत राहतात आज सुद्धा बांधवांनो, असे दत्तभक्त सांगतात. म्हणून बांधवांनो आजही गाणगापूर गावामध्ये संध्याकाळी भिक्षेला स्वामी येतातच, याचा उल्लेख गुरुचरित्र ग्रंथात केलेला आहे. तर बांधवांनो गाणगापूरची जी पालखी सेवा आहे ही पालखी सेवा भक्ताची मनोकामना पूर्ण करून देणारी सेवा आहे. तर गाणगापूर या ठिकाणी पहाटे 3 वाजता काकड आरती होती आणि त्याच्यानंतर 6च्या सुमारास कर्पूर आरती होती आणि 7 वाजता तीर्थ आरती त्या ठिकाणी होती. आणि त्याच्यानंतर बांधवांनो दुपारी 12च्या सुमारास महानैवेद्याचा कार्यक्रम होतो आणि त्याच्यानंतर भक्त माधुकरीसाठी जातात. सायंकाळी पूजा होती महाराजांची आणि अनेक अलंकाराने सुशोभित करून महाराजांची मूर्ती पालखीत बसवतात आणि देवळाभोवती 3 प्रदक्षिणा घालतात. आणि हा पालखी सोहळा झाल्यानंतर विभूती आणि तीर्थ प्रसाद भक्तांना त्या ठिकाणी दिला जातो. असं हे बांधवांनो गाणगापूर मंदिराचं रहस्य आहे. आजही त्या ठिकाणी दत्तात्रय महाराज अखंड सृष्टीचे मालक गाणगापूरमध्ये भिक्षा मागायला संध्याकाळी येतात. आणि याच्यानंतर बांधवांनो भिक्षा मागून जेवण केल्यानंतर दत्त महाराज माहूर गडी आपल्या आईच्या कुशीत झोपायला जातात. हे रहस्य बांधवांनो गाणगापूरच्या मंदिराचं. जीवनामध्ये एकदा तरी गाणगापूरला जा, दत्त महाराजांच्या पायाची नक्की नतमस्तक व्हा, जीवनातली सगळी संकट दूर होतील. हा व्हिडिओ जर आवडला असेल, ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि शेवटी आम्हाला कमेंट म्हणून गुरुदेव दत्त अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.